रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाना आणि त्याचे अध्यक्ष माननीय कुणालजी वावळकर तसेच अ, धर्मपाल तंतरपाळे साहेब हे नेते यांच्या नेतृत्वाखाली हे जे आंदोलन चालू आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल यामध्ये ही खरोखर आवश्यकता आहे. आज प्रचंड लोकसंख्या वाढत असताना बाराशे स्क्वेअर फीट, बाराशे बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी झालेलं आहे जवळपास, परंतु आयसीयू हे नव्वदच्या ऐंशी नव्वदच तीन ठिकाणी असल्यामुळे, तीन I C U one, I C U two आणि आयसीयू थ्री या ठिकाणी बेड सक्षम नसल्यामुळे अनेक गोरगरिबांना त्या ठिकाणी आयसीयू मध्ये उपचार न मिळत मिळाल्यानं त्यांचा जीव जात आहे आणि ते जीव जाऊ नयेत यासाठी या ठिकाणी आज किमान अजून शंभर आयसीयू बेडची मागणी जी आरपीआय तर्फे करण्यात आलेली आहे, त्याला राष्ट्रीय श्रमिक आघाडी त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी या यांच्या वतीनं मी पाठिंबा देत आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये वावळ साहेबांना आणि तंतरपाळे साहेबांना मी पाठिंबाच नुसता नाही तर माननीय आयुक्त, प्रशासन अधिकारी आणि या ठिकाणचे डीन वाबळे साहेब यांना देखील भेटून, वैद्यकीय अधिकाऱ्यांना भेटून जेव्हा काही आवश्यकता लागेल तेव्हा त्यांच्याबरोबर जाऊन पुढील शंभर बेड वाढवावेत याबाबत मागणी आम्ही निश्चित करू. आणि त्यांच्या या आंदोलनाबद्दल, त्यांनी केलेल्या आंदोलनाबद्दल मी त्यांचं मनापासून अ, अभिनंदन करतो. समाजाच्यासाठी त्यांची जी तळमळ आहे ती खरोखर रास्त आहे, योग्य आहे. हा आवाज त्यांनी उचलला त्याबद्दल सर्व शहरवासियांच्या वतीनं वावळ साहेब आणि तंतरपाळे साहेब आणि सर्व महिला भगिनी आहेत, इतर नेते आहेत आरपीआयचे, या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आम्ही पूर्ण ताकदीनं पाठीशी आहोत. हा योग्य प्रश्न उचललेला आहे. लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा, आणखीन शंभर बेड वाढवावेत ही जी त्यांची मागणी आहे ती रास्त आहे. आणखीन एका ठिकाणी कुठं आपण हॉस्पिटल मागितलंय?
प्रभाग क्रमांक सोळा.
प्रभाग क्रमांक सोळा मध्ये देखील किवळे मुकाई चौक हा कामगार आता वाढत चाललाय. चाकणमध्ये काम करणारा कामगार तो तिथे यायला लागला राहिला, त्यामुळे तिथेही लोकसंख्या प्रचंड वाढली असल्यामुळं ती रास्त मागणी दिलेली आहे, त्यालाही आम्ही पाठिंबा देत आहोत. आणि हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी होईल अशी मी खात्री आपल्याला देतो. आपल्या पाठीशी संघटना पूर्णपणे पाठीशी आहे.